ज्या वेळेला आम्ही वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी करायचो किंवा कार्यक्रमाला हजेरी लावायचो त्यावेळेला रणदिवे सर नेहमीच म्हणायचे की जिल्ह्याचे नेते, काँग्रेसचे नेते देवानंद गुंड पाटील. खूप दिवसापासूनची इच्छा होती की राजन मालकांच्या बरोबर काम करावं. मी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा राजन पाटलांचे कार्यक्रम मी अटेंड करायचो आणि ज्या वेळेला राजन मालक राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेला मी मालकांना दोन तीन वेळा म्हणलं की मी आता प्रवेश करतो, घेता का मला सामावून? तर राजन पाटील त्यावेळेला म्हणायचे, अण्णा तुम्ही तिथंच बरं आहे, कारण सुशीलकुमार शिंदे साहेबाजवळ आमची बाजू मांडायला एखादा माणूस नको का, म्हणून त्यांनी आवर्जून मला तिथं खरं काँग्रेसमध्ये थांबवलं होतं. पण आता योग आला आणि भाजपमध्ये प्रवेश करण्याच्यासाठी म्हणून राजन मालकांचा फोन आला आणि मुंबई ठिकाणी मुंबई या ठिकाणी जाऊन आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आम्ही आत्ताच या ठिकाणी मालक आणि आम्ही आत्ताच एक माळशिरसचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करून आलो. आमच्या पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष प्रताप प्रकाश पाटील पाणीवचे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज तीन मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पाणीवमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी आम्ही दोघंही या ठिकाणी हजर होतो पाणीवला. पण त्या ठिकाणी एक मोहोळ तालुक्याची चर्चा होती, राजन पाटलांची एक क्रेज होती. आज तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीला एक वाटत होतं की मोहोळ असेल, माढा असेल, या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीला एक पोकळी दिसत आहे. या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते नाहीत आणि भाजप या ठिकाणी आपण कशा पद्धतीने आपण ठिकाणी उभा करायचा हा विचार पालकमंत्र्यांनी या ठिकाणी केला आणि वरच्या लेवलला त्या ठिकाणी राजन पाटलांची आणि त्यांची चर्चा झाली आणि राजन पाटलांनी भाजपमध्ये चर्चा केला. आज तीन मंत्र्यांनी राजन पाटलांचं कौतुक केलं. पालकमंत्री तर म्हणाले की मोहोळ तालुक्याची आणि माढा तालुक्याची आम्हाला आता काळजी राहिली नाही, काळजी करू नका. तर आजची अतिशय चांगलं वातावरण आज पाणीमध्ये मालकांच्या बाबतीमध्ये आम्हाला पाहायला मिळालं. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, आत्ताच मदनदादांनी सांगितलं एक चांगला माणूस या ठिकाणी आपण घालवला. राजकारणामध्ये चढ उतार होत असतात, कधी जीत असते, कधी परा पराभव असतो. पण तात्या तुमचा झालेला पराभव हा जिवारी लागला, कारण तुमचा पराभव व्हायचं काही कारणच नव्हतं.
अजिबात काय कारण नव्हतं आणि तो तुमचा पराभव झाला, हे एक अतिशय धक्कादायक गोष्ट आहे. कारण तुम्हाला मी सांगतो, मी बघत होतो नेहमी आम्ही मुंबईला जात असताना तात्यांच्यावर मुंबईला जातो, अजितदादांनी फार मोठी जबाबदारी नेहमी अगदी विश्वासातला आमदार म्हणून तात्याकडे पाहिलं जात होतं. अगदी दोघंच कानात बोलायची, मी दहा वेळा त्यांना पाहिले. इतका विश्वासातला कार्यकर्ता, तात्यांना शब्द न खाली पडू देणारे अजितदादा, आणि त्यांची सीट या ठिकाणची गेली. असं म्हणतात चांगल्या माणसाला आपण या ठिकाणी मुकलो. म्हणून उद्याची परिस्थिती उभा करण्याच्यासाठी म्हणून आज आपल्याला खंबीरपणे या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं राहावं लागणार. आणि उद्याची येणारी जिल्हा परिषद असेल, उद्याची येणारी पंचायत समिती असेल, त्यावेळी त्यावेळी आपण दाखवून दिलं पाहिजे की आम्ही झाकलेली झालेली चूक जी आहे ती आम्ही सुधारून घेतलेली आहे आणि पुन्हा हा तालुका मूळ पदावर आणण्याच्यासाठी म्हणून आम्ही महत्त्वाची भूमिका बजावणार आहोत. म्हणून तुम्ही सर्वजण उद्याची महत्त्वाची भूमिका बजावणार आहात. आता मोहोळची निवडणूक लागलेली, मोहोळ नगर परिषद परिषदेची निवडणूक लागलेली, अनगरची लागलेली, त्यावेळेला मालकांनी त्यांचा जो पक्ष आपला भारतीय जनता पक्ष जो पक्ष आहे त्याचा झेंडा तर त्या ठिकाणी फडकणारच आहे, पण इथून पुढच्या काळामध्ये हा तालुका भाजपमय झालेला आहे आणि या विकासाच्या विकासाच्या विकासामध्ये सर्व मतदारांनी आपण सामील झालं पाहिजे आणि विकासाला हातभार लावला पाहिजे. यशवंत तात्या माने आणि rajanpatil आणि आमच्यासारख्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे, तुम्ही घ्याल अशी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो आणि माझं छोटंसं भाषण.
त्याला म्हणा ते खालच्या पातळीवर जाऊन त्रास देणं, टीका करणं यानं कोण छोटं होत नसतं. पण तशा प्रकारचा त्रास या तालुक्याला आपल्या नेत्याला झाला म्हणजे आपल्याला झाला. जसा त्याचा बंदोबस्त आपण करतोय या ठिकाणी की भाजपमध्ये प्रवेश करून, भाजपमध्ये प्रवेश करण्याचं तेवढं एकच कारण असू शकत नाही, त्याला अनेक वेगवेगळी कारणं असू शकतात की मुख्य कारण विकास हे असतं मालकांचं. तसंच हा जो गट आहे, मी एवढंच या ठिकाणी सांगायला खरं तर मालक उठलोय, हा जो आष्टी जिल्हा परिषद गट आहे, या आष्टी जिल्हा परिषद गटामध्ये आपण तात्यांनी, आपण भाऊसाहेबनी आणि सर्वांनी मिळून लक्ष तर आहेच, पण अधिक जोमानं लक्ष देऊन इथले जे भ्रष्टाचारी नेते आहेत, फडफड करतायत, त्यांना जरा दाबावं एवढंच या ठिकाणी मी हे करणार आहे. कारण हीच गोष्ट गेल्या वेळेस झाली असती तर आज त्याही व्यक्तीचा, आता मी शेटफळवरून वापळ्याला आलोय, रस्ता पाहतोय आपण की जाता येता येत नाही नीट, आणि मग या ठिकाणी रस्त्यांची कामं तर आणलेली आहेत, शेट इकडून चांगला आहे, पण ज्याने आणलेला आहे जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद सभापती डायरेक्ट नाव घेतो विजयराज डोंगरे यांनी जे जे काय कामं केलेले आहेत हा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात आहे, निकृष्ट प्रतीची काम आहेत, म्हणजे अशा अनेक समस्या आहेत. तर त्यांचा मी म्हणत नाही या ठिकाणी, पण की आपल्या गटाला या ठिकाणी पुरेपूर पाठबळ मालकांनी या ठिकाणी द्यावं आणि एक चांगला जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सदस्य या ठिकाणी आणावा, जेणेकरून इथल्या सर्वसामान्य माणसांच्या सर्व अडचणी आणि समस्या आपल्यापर्यंत पोहोचतील आणि त्या दूर होतील. एवढंच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि भाजपमध्ये मालक मालकांनी प्रवेश केला याच्याबद्दल मी असं म्हणेन की आपला पक्ष म्हणजे राजन पाटील, मग जिथं राजन मालक आहेत तेच आपला पक्ष, जिथं आपण आहात त्याच ठिकाणी आम्ही आहोत आणि त्याचं समर्थनच करत असणार आहे. आणि आपली काय ताकद आहे हे आम्ही सर्वजण मिळून या गटातून दाखवून देऊ. या ठिकाणी मला बोलण्याची संधी.
नेत्याने ते पद दिलं होतं, तुम्ही त्याचा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला म्हणून ते पद त्यांना तुम्ही परत केलं. तो राजीनामा तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे दिला. पण मी तुम्हाला आज अभिवचन देतो, मी बाळासाहेब पाटील नरेंद्र मोदींना सुद्धा भेटलेला माणूस आहे. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी पासून भारतीय जनता पक्षाचं काम करतोय. त्याच स्वाभिमानानं आणि त्याच ताकदीनं त्याच प्रेमानं ते पद तुम्हाला परत द्यायला आम्ही त्यांना भाग पाडू. ते पद तुम्हाला पुन्हा प्राप्त करून देऊ. आणि जे जनतेची काम आहेत ज्या पदामुळे तुम्ही करत आलात, तुम्हाला कधी पदाची अपेक्षा नव्हती म्हणूनच पदाचा राजीनामा दिला. मी जास्त आपला वेळ घेणार नाही, पण एकच सांगेन, जिथं कमळ तिथं आम्ही. कोणताही पक्ष, कुठलीही व्यक्ती उमेदवार म्हणून या मतदारसंघात येऊ द्या, त्याचं चिन्ह कमळ असू द्या, प्रामाणिकपणे त्याचं काम करणं आणि त्यांना विजय मिळवून देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं हे आमचं काम. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे तात्यांबद्दल दोन शब्द बोलल्याशिवाय मला राहत नाही. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असताना, तात्या राष्ट्रवादीचे आमदार असताना ज्या ज्या वेळेला मी तात्यांना भेटायला गेलो आणि निधी मागितलेला आहे त्या त्या वेळेला तात्यांनी मला जवळजवळ तीस लाखापेक्षा जास्त निधी मला एकट्याला प्राप्त करून दिलेला आहे. तात्याने कधी पक्ष पाहिला नाही. तात्यांसारखा माणूस पडल्याचं दुःख खरंच तालुक्याला आज झालेलं आहे, कारण आज निवडून आलेला आमदार डोंगराच्या सावलीत बसलेला आहे. बघा विचार करून फक्त शब्द तुम्ही जोडा, कुठल्या सावलीत? डोंगराच्या सावलीमध्ये तो बसलेला आहे. एवढा मोठा पूर आला, पुरात सुद्धा तो आम्हाला सापडला नाही. फक्त तोंड दाखवलं असतं तरी समाधान झालं असतं. परंतु तात्यांनी आमदार नसताना नव्हे, मी या तालुक्याचा आमदार होतो म्हणून तात्या इथपर्यंत आले, आपल्यापर्यंत आले, आपले डोळे पुसले, आपले विचारपूस केली. अशा माणसाला खरं तर आपल्या मोहोळ तालुक्यानं खरंच त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. यापुढं तात्या कसल्याही परिस्थिती आज तालुक्याला खरं दुःख होऊ लागलेलं आहे. प्रत्येकजण बोलतोय तात्याला भारी, खरंच तात्या भारी होते हे आज त्यांना कळायला लागलेलं आहे. आणि मी आपणा सर्वांची रजा घेतो. एवढंच सांगेन, यापुढं जिथं कमळ तिथं आम्ही आहोत. कमळाचा कुठलाही उमेदवार असू द्या, तो मालका आहे, आम्हाला कधी भेदभाव नाही. कमळ हे आमचं दैवत राहील आणि आम्ही त्या कमळाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. एवढं बोलून माझे दोन शब्द.